प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, मुख्यमंत्र्यांचा कडक इशारा. राज्यातील 2.5 कोटी महिलांनी स्वीकारली योजना. विरोधकांचा सातत्याने योजनेशी संबंध जोडण्याचा प्रयत्न. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात विविध महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा रंगत असताना लाडकी बहीण योजनेवरून सभागृहात चांगलाच गोंधळ पाहायला मिळाला. अनेक सदस्यांनी या योजनेपेक्षा इतर तातडीच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याची मागणी केली. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट आणि कडक शब्दात आपली भूमिका मांडत सभागृहाला इशाराच दिला. प्रश्नोत्तराच्या तासात अनेक आमदारांनी लाडकी बहीण योजनेची तुलना इतर योजनांशी करताना ही योजना गौण असल्याचा सूर लावला. काही सदस्यांनी महिला सुरक्षा, रोजगार, प्रलंबित मुद्दे यांसारख्या विषयांना अधिक महत्त्व देण्याची मागणी केली. यावर मुख्यमंत्र्यांनी तीव्र प्रतिक्रिया देत प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, या योजनेची तुलना इतर योजनांशी करणे योग्य नाही असे ठणकावून सांगितले. पुढे बोलताना त्यांनी स्पष्ट केले की या योजनेला विरोध करू नका, नाहीतर घरी बसावे लागेल. त्यांच्या या वक्तव्यामुळे सभागृहात क्षणभर तणावाचे वातावरण निर्माण झाले. आमदार ज्योती गायकवाड यांनी चर्चेदरम्यान लाडकी बहीण योजनेत मिळणाऱ्या 1500 रुपयांपेक्षा महिला सुरक्षेचा मुद्दा अधिक गंभीर आहे असे म्हणत सरकारने सुरक्षेबाबत ठोस पावले उचलावी अशी मागणी केली. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की संबंधित सर्व मुद्द्यांवर सखोल चौकशी सुरू आहे. काही जणांनी या प्रकरणाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला असून प्रत्येक गोष्टीत राजकारण आणणे आणि एखाद्याला टार्गेट करणे योग्य नाही असाही इशारा त्यांनी दिला. मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले की राज्यातील तब्बल 2.5 कोटी महिलांनी लाडकी बहीण योजना स्वीकारली आहे. योजनेचा फायदा मोठ्या प्रमाणावर महिलांपर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे योजना सुरूच राहील आणि त्याचबरोबर महिला सुरक्षेचीही पूर्ण काळजी घेतली जाईल असे ते म्हणाले. सभागृहातील चर्चेदरम्यान काही मंत्री व सदस्य नेहमीच दुसऱ्या विषयांवर बोलताना लाडकी बहीण योजनेचा संदर्भ देत असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी निदर्शनास आणले. प्रत्येक मुद्दा योजनेशी जोडणे चांगले नाही, हे असंवैधानिक आणि दिशाभूल करणारे आहे असे ते म्हणाले. नागपूर हिवाळी अधिवेशनात या वक्तव्यांमुळे वातावरण आणखी तापले असून पुढील काही दिवसात या विषयावर अजून वाद, प्रतिक्रिया आणि आरोप प्रत्यारोपांची शक्यता वर्तवली जात आहे.
पवार.
अध्यक्ष महोदय, यांनी माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या उत्तरावर आम्ही समाधानी आहेत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या त्यांचं ऐका.
अध्यक्ष महोदय, माझा विषय याच अनुषंगाने आहे की अवैध दारूच्या विषयामध्ये मी अध्यक्ष महोदय मागच्या सरकारमध्ये एक लक्षवेधी मांडली होती, आत्ताच्या काळामध्ये एक लक्षवेधी मांडली, दोन लक्षवेधी झाल्या. आपल्या दालनामध्ये 6 फेब्रुवारी 23ला, 23 जानेवारी 25ला, 14 जुलै 25ला 3 बैठका झाल्या अध्यक्ष महोदय. आणि इतिवृत्त माझ्याकडे आहे का, इतिवृत्त तुम्हाला पाठवून देतो. या इतिवृत्त अजूनही कारवाई नाही अध्यक्ष महोदय. हे खरं तर अत्यंत चिंतेचा विषय आहे. ग्रामीण भागातल्या प्रत्येक आमदाराचा हा विषय, माझा एकट्याचा नाही आहे, हा विषय सामाजिक आहे. हा विषय अध्यक्ष महोदय ग्रामीण भागातल्या आमदारांना विचार, त्यांना रोज काय त्रास होतोय. कुठे गेलं तर आमच्या महिला भगिनी आमच्या दारूबद्दल विचारतात. अध्यक्ष महोदय, आपण लाडक्या बहिणी म्हणतो, लाडक्या बहिणीचं दुःख जे काय असेल तर अवैध दारूवर आळा घालण्याचं दुःख आहे. अध्यक्ष महोदय, दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे. आपण बैठक घेतली, आपण निर्देश दिले एक्साईज डिपार्टमेंटला, फूड अँड ड्रग्सला, होम डिपार्टमेंटला. आपण अध्यक्षांनी निर्देश देऊन सुद्धा काय होत नसेल अध्यक्ष महोदय, तर हे चिंतेचा विषय आहे.
चला, उत्तर घ्या, उत्तर घेऊया आता.
अध्यक्ष महोदय, आपण निर्देश दिलेले आहेत तरी काय होत नाही, हा चिंतेचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, चिंतेचा विषय आहे.
ठीक आहे,
महोदय, पुन्हा सदस्यांना सांगतो, प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, लाडक्या बहिणीच्या विरोधात जाऊ नका, घरी बसावं लागेल. प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडक्या बहिणींचे पैसे चालूच राहतील, ती योजना सुरूच राहील. त्या योजनेला दुसऱ्या योजनेशी कंपेअर करता येत नाही, हे आपण लक्षात ठेवा. दुसरं, माननीय अध्यक्ष महोदय, आपण जर काही निर्देश दिले असतील आणि त्याची अंमलबजावणी झाली नसेल तर तात्काळ ती करण्यात येईल.
ठीक आहे.